संस्कार शाळा आहे ज्ञानाची लाट, संस्कार शाळा आहे ज्ञानाची लाट, इथेच मिळते यशाच्या शिखराची वाट, इथेच मिळते यशाच्या शिखराची वाट. अशा या सुंदर शाळेत सादर होतो परिपाठ, म्हणून सादर होतो परिपाठ. ढगातील पावसाची पडते धरणीशी गाठ, ढगातील पावसाची पडते धरणीशी गाठ, अशा या सुंदर समयी सादर करत आहोत आम्ही परिपाठ, आम्ही परिपाठ. आनंदाने चालू आम्ही शाळेची ही वाट, आनंदाने चालू आम्ही शाळेची ही वाट, शाळा घडवी सवंगड्याशी गुरुजनांची अशी गाठ. नव्या दिशाने नवी जशी उगवते रोजच नवी पहाट, तसाच सजला पुन्हा नव्या दिशाने शाळेचा परिपाठ, शाळेचा परिपाठ. नमस्कार, कुमारी शेख आयशा व माझे नाव कुमारी शेख जैनब. आम्ही आज सूत्रसंचलन करणार आहोत तर आणि सर्वांना सहभागाने आपण आजचा परिपाठ बनवणार आहोत.
सुविचार. माणुसकी खूप कमी होत चालली, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगतो काल सुख होतं, विज्ञान सांगतो उद्या सुख होतं, पण माणुसकी सांगते जर मनात चांगल्या विचारांची साठवण असेल तर सुख दररोज असते. म्हणून आजचे सुंदर सुविचार घेऊन येत आहे श्रावणी.
नमस्कार, माझे नाव श्रावणी नागनाथ जाधव. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. सन्मानाचे सुख सुख प्राप्त करण्याचे साधन म्हणजे शिक्षण. दुसरा सुविचार, प्रत्येक माणूस आपल्याला भविष्याचा शिल्पकार आहे. धन्यवाद.
उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, पण शेतीच्या पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी.
दिनविशेष. आयुष्यात उगवणारा प्रत्येक दिवस हा नवीन उमेद घेऊन येत असतो तर आणि या प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आपल्याला माहीत असणे गरजेचे असते. म्हणून आजच्या दिवसाचे गरजेचे असते म्हणून आजच्या दिवसाचे विशेष महत्त्व सांगण्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन येत आहे प्रतीक्षा.
नमस्कार, माझे नाव नागपूर्णे प्रतीक्षा शिवाजी. मी आज दिनविशेष सांगणार आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न मराठवाडा विद्यापीठाची स्थापना. एकोणीसशे ब्याऐंशी विवेकानंद केंद्राचे शिल्पकार एकनाथजी रानडे यांचा स्मृतिदिन. एकोणीसशे पंचवीस विद्यापीठाचे कुलगुरू यांचे निधन. एकोणीसशे त्रेचाळीस आझाद हिंदू सेनेची स्थापना. एकोणीसशे शहात्तर गायक मुकेश यांचा स्मृतिदिन. आजचा दिवस संपला. धन्यवाद.
बातमी. आपल्याला शिक्षकांच्या आणि आपल्या पालकांची आपल्याकडून खूप मोठे स्वप्ने असतात आणि ही स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आजच्या आधुनिक युगातील घटना आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून आजचे बातमीपत्र घेऊन येत आहे आसिफ प्रेम.
नमस्कार, माझे नाव शेख आसिफ इर्शाद.
व माझे नाव प्रेम सत्यवान कोटंबे.
आज आम्ही दोघी बातम्या सांगणार आहे.
ज्येष्ठ ज्येष्ठ ने
संपूर्ण महाराष्ट्रात डॉक्टरांचे आंदोलन सुरू. लाडका लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री सर्वात मोठी घोषणा.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांना झेड प्लस श्रेणीची सुरक्षा देण्यात आली आहे. नवी दिल्लीमध्ये गेल्या दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये पासष्ट लाखाहून अधिक विद्यार्थी नापास झाले.
आजचा अधिवेशन संपला.
आजची बातमी संपली.
बातम्या बातम्याबद्दल
आपल्याला खूप काही प्रश्न पडलेले असतात, काही सामाजिक, आर्थिक, वैज्ञानिक, शैक्षणिक वगैरे. म्हणून आजचे प्रश्न मंजुषा घेऊन येत आहे सोहम.
मोठे आवाज साहेब द्या, साहेब द्या.
आम्हालाही काही प्रश्न पडलेले आहेत, बघू तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येतात का?
हा, पुढं पुढं सरक.
नमस्कार, माझे नाव सोहम नागनाथ घुटे.
आवाज कुठून येतो रे?
मी आज तुम्हाला प्रश्न विचारणार आहे पाचवीसाठी.
सूचना सांगितले का नाही?
भारत का सबसे बड़ा शहर कौन सा है?
और एक बार बोलो पूछो.
मोठ्या आवाजात.
भारत का सबसे बड़ा शहर कौन सा है?
भारत का सबसे बड़ा शहर कौन सा है?
खालेस का काही तुम्ही? नाही रे, या पुढे. मोठे मोठ्या आवाजात प्रश्न विचार. फक्त पाचवीसाठी प्रश्न आहे.
मुंबई. बराबर.
हा, झूठ बोल नाही.
सहावीसाठी भा भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोण कोणतं आहे?
भारत का सबसे अच्छा स्वच्छ शहर कौन सा है? सहावीसाठी, वर्ग सहावी फक्त.
बराबर.